जय महाराष्ट्र. नमस्कार, मी सचिन सुभाष राणे, जुचंद्र. नागरिकांनो, आपण पाहू शकता की आपल्याला मेन रोडच नाही, टिवरी राजावडी मेन रोड नाही, महालक्ष्मी स्टार सिटी मेन रोड नाही, जुचंद्र मेन रोड नाही, चंद्रपाडा मेन रोड नाही, बापाने मेन रोड नाही, वाकीपाडा मेन रोड नाही. आपण करायचं तरी काय? पण आपण कर नेहमी भरतो, महानगरपालिकेला भरतो, ग्रामपंचायतीला भरतो, पण आपल्याला मेन रोड नाही. आपण किती वेळा आंदोलन करतो, किती वेळा मोर्चे काढतो, किती वेळा माझे व्हिडिओ जातात, तरी पण नाही. पण आपल्याला नेहमीच चांगलं बघायचं आहे, कारण त्यांनी एवढा कर जमा करून एवढ्या मोठ्या मोठ्या टोलेजंग इमारती बांधल्या, हे आपल्याच कराच्या पैशातून. पण नागरिकांना नेहमीच चांगलं राहायचं आहे, हाच विचार नागरिकांनी करायचा आहे. त्याच्यामुळे आज या इमारती ज्या बांधल्या आहेत, हा एक निषेधात्मक कार्यक्रम आहे आणि त्यासाठी प्रत्येकाने सेल्फी काढायची आहे. आपल्या फॅमिलीसोबत जाऊन या इमारतीसोबत सेल्फी काढायची आहे, कारण आपल्या मुलाबाळांना सुद्धा कळू दे, आपल्या फॅमिलीला सुद्धा कळू दे, आम्ही एवढा कर भरतो, पण हे महानगरपालिका असू दे, चंद्रपाडा असू दे, ग्रामपंचायत असू दे, आपल्याला रस्ते पुरवत नाही, चांगल्या गोष्टी पुरवत नाही. तर यासाठी आपण सेल्फी काढायची आहे आणि हा पूर्ण महाराष्ट्रभर कार्यक्रम करायचा आहे. आपल्या फॅमिलीसोबत जाऊन सेल्फी काढायची आणि त्याबरोबर हा सेल्फी काढताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की आज आपण कर सुद्धा भरायचा आहे, घरपट्टी कर सुद्धा भरायचा आहे, पाणीपट्टी कर सुद्धा भरायचा आहे. कारण यांना सुद्धा कळू दे, आम्ही एवढा कर भरून सुद्धा तुम्ही आमच्याकडे का लक्ष देत नाही? आणि यामध्ये तुम्हाला सवलत सुद्धा मिळेल. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.